जून 2021 तत्कालीन महाविकास आघाडी सरकारचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना शिवसेना आमदार pratap sarnaik यांनी पत्र लिहिलं. पत्राचा रोख सत्तेत सोबत असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर आरोपांचा होता. शिवसेनेचा मुख्यमंत्री असूनही आपल्या आमदारांची कामं पटापट होत नाहीत. काँग्रेस राष्ट्रवादीकडून आपलेच नेते आणि कार्यकर्त्यांना फोडण्याचा प्रयत्न होत असल्याचं सरनाईकांनी त्या पत्रात म्हटलं होतं. या पत्रानंतर बरोबर एका वर्षानं एकनाथ शिंदेंनी बंड केलं आणि पुढं काय झालं ते महाराष्ट्रानं पाहिलं. कट टू जून 2025 महायुती सरकारमध्ये शिवसेनेचे मंत्री असलेल्या प्रताप सरनाईकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिलं. या पत्रात त्यांनी धाराशिवची विकास कामं निधी अभावी रखडली आहेत. अजित पवारांच्या अर्थखात्यानं मी पालकमंत्री असलेल्या धाराशिवच्या विकास निधीला स्थगिती दिल्याचं त्यांनी सांगितलं. पण यावेळी राणा जगजितसिंह पाटील यांनी आक्षेप घेतल्यामुळं या निधीला स्थगिती मिळाल्याची तक्रार सरनाईकांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. गेल्या काही दिवसांपासून सरनाईक पालकमंत्री असलेला धाराशिव जिल्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सगळ्यांचे बाप आहेत असं विधान भाजपचे मंत्री नितेश राणेंनी याच धाराशिवमधून केलं होतं. तर आता धाराशिवच्या विकास निधी अडवण्यालाही भाजपचे आमदारच जबाबदार असल्याचं सरनाईकांनी पत्रात म्हटलंय. त्यामुळे सरनाईकांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रातून व्यक्त केलेली नाराजी मोठे संकेत देणारी आहे का? ज्याप्रमाणे 4 वर्षांपूर्वी सरनाईकांच्या मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या लेटर बॉम्बमुळे खळबळ उडाली, त्याप्रमाणे आता सरनाईकांनी फडणवीसांना लिहिलेलं पत्र दुसरा बॉम्ब ठरणार का? हे पत्र महायुतीच्या फुटीचा इशारा आहे का? असे प्रश्न आता निर्माण झाले. धाराशिवमधल्या राजकारणाचे पडसाद राज्याच्या राजकारणावर कसे पडतायत? सरनाईकांनी लिहिलेल्या पत्रात आहे काय? या पत्रामुळे खळबळ का उडाली आहे? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी सरनाईकांचं म्हणणं काय आहे ते बघूयात. धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या 268 कोटींच्या विकास निधीला स्थगिती देण्यात आली आहे. या स्थगितीला तब्बल 2 महिने झाले. निधी रोखल्यामुळं धाराशिवमधली विकास कामं रखडली आहेत. याबाबत शिंदेंच्या शिवसेनेचे धाराशिवचे पालकमंत्री pratap sarnaik यांनी धाराशिव दौऱ्यावर असताना माध्यमांशी संवाद साधला. पालकमंत्री या नात्यानं निधीला मिळालेली स्थगिती उठवावी यासाठी मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहून विनंती केली आहे. इतर जिल्ह्यांमध्ये कामं सुरू असताना मी पालकमंत्री असलेल्या धाराशिव जिल्ह्यात कामं खोळंबली आहेत, त्यामुळं मी स्वतः दुःखी आहे. मी माझं दुःख राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे व्यक्त केलंय असं सरनाईकांनी सांगितलं. तसंच माझ्या बापाचंच नाही तर मी माझ्या आईचं नावही माझ्या नावापुढं लावतो, त्यामुळं माझ्या बापाचं नाव मला माहिती आहे, त्यामुळं माझ्या दृष्टीनं आता हा विषय संपलाय असंही सरनाईक म्हणाले. आता मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात सरनाईकांनी नेमकं काय म्हटलंय ते बघूयात.
भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे नोंदवलेल्या आक्षेपामुळे निधी थांबलाय. 2024-25 मधील उर्वरित निधीचे वितरण करण्यासाठी तत्कालीन पालकमंत्र्यांनी लावलेलं सूत्र वापरण्यात आलं. या निधी वितरणाला सर्व सदस्यांची मंजुरी होती. यासंबंधीच्या बैठकीत तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी कोणतेही आक्षेप घेतले नव्हते. पण नंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळात उपमुख्यमंत्र्यांकडे त्यांनी आक्षेप नोंदवला. त्यानंतर या निधीला स्थगिती देण्यात आली. निधीची स्थगिती उठवण्यासाठीच्या 3 ते 4 बैठका झाल्या, परंतु त्या बैठकीत तोडगा नाही. या निधीबाबत कोणताही संवाद त्यांनी साधला नाही. संवादाला प्रतिसादही ते देत नाहीत, असा थेट आरोप सरनाईकांनी राणा जगजितसिंह यांच्यावर केलाय. विकास कामांना स्थगिती देणारं सरकार नसून विकास कामांना प्राधान्य देणारं सरकार आहे, असा संदेश देण्यासाठी निधी वितरणासाठी मार्गदर्शन करावं, असं सरनाईकांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलंय. आता निधीला मिळालेल्या स्थगितीचं सगळं खापर सरनाईकांनी भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर फोडल्याचं दिसून येतं. पण राणा जगजितसिंह पाटील यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावलेत. जिल्हा नियोजन आराखड्यातील कामांमध्ये गंभीर अनियमितता झाल्याचे वरिष्ठांच्या लक्षात आल्यानंतर निधीला स्थगिती देण्यात आली होती. निधी स्थगिती कधी उठवायची याबाबतचा निर्णय वरिष्ठ घेतील, असं पाटील यांनी म्हटलं. पण प्रताप सरनाईकांच्या या पत्रामुळे शिंदेंच्या शिवसेनेतील आमदारांची खदखद पुन्हा एकदा समोर येत असल्याचं बोललं जातंय. महाविकास आघाडीत असतानाही सरनाईकांच्या पत्रामुळेच शिवसेनेतली खदखद समोर आली होती. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते शिवसेनेचे नेते आणि कार्यकर्ते फोडतायत. आपल्याच पक्षाचे मुख्यमंत्री असताना आपल्याच आमदारांच्या मतदारसंघातली कामं होत नाहीत, अशा तक्रारी सरनाईकांनी त्यावेळी उद्धव ठाकरेंकडे पत्राद्वारे केल्या होत्या. सरनाईकांचं हे पत्र शिवसेनेतल्या आमदारांमध्ये असलेल्या नाराजीचं प्रतीक होतं, असं सांगण्यात आलं. कारण जून 2021 मध्ये सरनाईकांनी पत्र लिहिल्यानंतर वर्षभरातच म्हणजेच जून 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडली. त्यामुळं सरनाईकांचं पत्र हा सावधानतेचा इशारा होता का, भविष्यातल्या फुटीचे ते संकेत होते का, असंही शिवसेना फुटल्यानंतर बोललं गेलं. शिवसेनेत फूट पडण्यासाठी शिवसेनेच्या आमदारांना अजित पवारांकडून निधी मिळत नसल्याचं मुख्य कारण त्यावेळी सांगण्यात आलं होतं. आताही महायुतीत अजित पवारच अर्थमंत्री आहेत, त्यामुळं आताही शिंदेंच्या नेत्यांचा सूर हा तोच असल्याचं पाहायला मिळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीसाठी एकनाथ शिंदे कामाला लागलेत. अलीकडेच त्यांनी पक्षाचा आढावा घेण्यासाठी आपल्या पक्षातल्या मंत्र्यांची एक बैठक घेतली. या बैठकीत सगळ्याच मंत्र्यांनी शिंदेंकडे अजित पवारांबद्दल नाराजी व्यक्त केल्याचं सांगण्यात आलं होतं. अजित पवार आम्हाला निधी देत नाहीत, यामुळे विकास कामात अडथळा येतोय. अजित पवार अर्थमंत्री आहेत, असं असताना त्यांनी जर आम्हाला पैसेच दिले नाहीत तर आम्ही कामं कशी करणार? सरकारमध्ये सगळ्यांना समान अधिकार मिळाले पाहिजेत, अशी नाराजी मंत्र्यांनी व्यक्त केली होती. त्यामुळे यावर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणीही मंत्र्यांनी शिंदेंकडे केल्याच्या बातम्या आल्या होत्या. आता शिंदे गट आणि अजित पवार गटातला हा वाद जुना आहे, पण आता ज्या भाजपसोबत शिंदेंनी युती केली त्याच भाजपमधल्या नेत्यांबाबत शिंदेंच्या शिवसेनेत नाराजीची भावना असल्याचं दिसून येत आहे.
भाजपच्या नेत्यांकडून आपल्यावर अन्याय होत असल्याचा सूर शिंदेंच्या नेत्यांकडून आळवला जातोय. त्याला गेल्या काही दिवसातच चांगलीच हवा मिळाल्याचं दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी धाराशिवमध्ये भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात भाजपचे मंत्री नितेश राणे यांच्या विधानाची चांगली चर्चा झाली. धाराशिव जिल्ह्यात सगळेच्या सगळे आमदार हे भाजपचेच असले पाहिजेत, यासाठी आपण प्रयत्न सुरू करू. त्यासाठी लागणारी सगळी ताकद देवेंद्र फडणवीस आपल्याला देत आहेत. मुख्यमंत्री राज्याचे आहेत, पण धाराशिवमधल्या भाजपच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या निधीची यादी रद्द केली आणि आपल्या कार्यकर्त्यांना ताकद दिली. ह्यालाच देवेंद्र फडणवीस म्हणतात. देशाचे पंतप्रधान हे भाजपचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा भाजपचे आहेत. म्हणून हे कोणीही कितीही इकडे तिकडे नाचले, कोणीही ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला तरी सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचाच मुख्यमंत्री बसलाय हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं, असं नितेश राणेंनी धाराशिवमध्ये म्हटलं. नितेश राणेंचा हा रोख शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांसाठीच असल्याचं सांगण्यात आलं होतं. या विधानाचे पडसाद थेट कॅबिनेट बैठकीतही उमटल्याचं पाहायला मिळालं. राणेंच्या या विधानावरून शिवसेनेच्या मंत्र्यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडेच तक्रार केल्याचं सांगण्यात आलं. तसंच आमचा बाप बाळासाहेब ठाकरे, तुमचा कोण असा सवालही त्यांनी केल्याचं सांगण्यात आलं होतं. फक्त मंत्रीच नाही तर शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनीही आपल्या भावाच्या विधानावरून त्यांना थेट सल्ला दिला. निलेश राणेंनी ट्विट करून नितेशनं जपून बोलावं, मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवून बोललं पाहिजे. सभेत बोलणं सोपं आहे, पण आपल्या बोलण्यामुळं आपण नेमका कोणाचा फायदा करतोय याचं भान असलं पाहिजे. आपण महायुतीमध्ये आहोत हे विसरून चालणार नाही, अशी समज निलेश राणेंनी नितेश राणेंना दिली होती. नंतर त्यांच्याकडून सोशल मीडियावरची ही पोस्ट डिलीट करण्यात आली. पण यामुळं शिवसेना आणि भाजपमधला संघर्ष टोकाला पोहोचल्याची चर्चा झाली. नितेश राणेंच्या विधानाची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली. तुमच्या मनात काहीही असलं तरी कोणाचा बाप काढणं योग्य नाही, अशी आपण नितेश राणेंना समज दिल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलं होतं. पण तरीही भाजप आपली कोंडी करत असल्याची शिवसेनेच्या नेत्यांमध्ये असलेली भावना वाढत चालल्याचं सांगितलं जात आहे. आता प्रताप सरनाईकांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात थेट राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर आरोप करणं हा भविष्यातला मोठा संकेत असल्याचं म्हटलं जात आहे. सरनाईकांचं हे पत्र दुसरा लेटर बॉम्ब ठरणार का, असा प्रश्न आता निर्माण झालाय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? सरनाईकांच्या या पत्रामागचा नेमका अर्थ काय असू शकतो? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.